नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरताना लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या कागदपत्रांमध्ये दररोज काही ना काही बदल होत आहे, तर या कागदपत्रांमध्ये काही बदल करण्यात आलेले आहे, काही नियमात बदल करण्यात आलेले आहे. तर हे बदल नेमके कोणकोणते झालेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमच्याचसाठी आहे. आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या योजनेसाठी एकूण 5 कागदपत्रे आहे जे तुमच्याजवळ असणे गरजेचे आहे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. आणि सर्वात पहिले 3 डॉक्युमेंट आहे ते सर्वांसाठी कंपल्सरी आहे. तर ते कोणते आहे तर पहा, पहिला आहे आधार कार्ड, त्यानंतर बँकेचं पासबुक आणि हमीपत्र. आता हे हमीपत्र कुठे मिळणार तर याची लिंक मी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे 3 डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी लागणार आहेत. त्यानंतर जे चौथं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे उत्पन्न दाखला, जो 2.5 लाखाच्या आत पाहिजे, 2.5 लाखापेक्षा जास्त नसावा. आणि हा उत्पन्न दाखला नसेल तर याला सुद्धा पर्याय दिलेले आहेत. म्हणजे जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला लागणार नाही. आणि जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नसेल तर मात्र तुम्हाला उत्पन्न दाखला किंवा स्वघोषणापत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म हा अपलोड करावा लागेल. आता पहा, एक अजून नवीन बदल झालेला आहे, तो म्हणजे जर एखाद्या महिलेचं नवीन लग्न झालेलं असेल व तिच्या सासरच्या रेशन कार्डमध्ये तिचं नाव नसेल आणि तिच्या पतीचं नाव त्या रेशन कार्डमध्ये असेल, अशा परिस्थितीत ते रेशन कार्डसुद्धा आत्ता चालणार आहे. म्हणजेच महिलेचं नाव रेशन कार्डमध्ये नसेल तरीसुद्धा ते रेशन कार्ड चालणार आहे. पण त्यासाठी मात्र एक अट दिलेली आहे, ती म्हणजे त्यांच्याकडे त्यांचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तर हे होतं चौथं डॉक्युमेंट आणि याला एवढे पर्याय दिलेले आहेत. आता शेवटचं आणि पाचवं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, यालाच आपण डोमासाईल सर्टिफिकेट म्हणतो. जर तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र असेल तर तुम्ही हे अपलोड करू शकता आणि जर नसेल तर यासाठी सुद्धा पर्याय दिलेले आहेत. आणि तसेच 15 वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट पण दिलेलं आहे. आता या 15 वर्षाच्या डॉक्युमेंटमध्ये सुद्धा कन्फ्युजन आहे. आता हे 15 वर्षापूर्वीचे डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत तर हे दोनच डॉक्युमेंट आहे, ते म्हणजे पहिले रेशन कार्ड व दुसरे मतदान कार्ड, ज्यालाच आपण वोटर ID card म्हणतो. जर तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर त्याच्या जागेवर तुम्ही 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड यापैकी एक कोणतीही अपलोड करू शकता. तर आता हे 15 वर्षापूर्वीचं आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं पहा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये 15 वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट कसं ओळखायचं या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओवरती जाऊन तुम्ही या 15 वर्षापूर्वीच्या डॉक्युमेंटबद्दल सविस्तर माहिती पाहू शकता. त्यानंतर आता शाळा सोडल्याचा दाखला व जन्म दाखला हा कधीही काढला तरी चालणार आहे, तो आज जरी काढला तरी चालणार आहे. तर हे होतं अधिवास प्रमाणपत्र पाचवं डॉक्युमेंट, जे शेवटचं डॉक्युमेंट होतं आणि हे सर्व डॉक्युमेंट प्रत्येकाला लागणार आहेत. आता पहा, शेवटचं सहावं डॉक्युमेंट आहे जे सर्वांसाठी कंपल्सरी नाही. ते फक्त ज्या महिलांचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला आहे, म्हणजे दुसऱ्या राज्यात झाला आहे, पण लग्न मात्र महाराष्ट्रातील पुरुषांबरोबर झाले आहे, तर त्यांच्यासाठी हे डॉक्युमेंट आहे. तर ते डॉक्युमेंट कोणतं आहे पहा. तर हे डॉक्युमेंट आहे त्यांच्या पतीचे डोमासाईल सर्टिफिकेट. आणि हे जर नसेल तर त्या जागेवर त्यांच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड अपलोड करायचे आहे. या रेशन कार्डमध्ये महिलेचं नाव नसलं तरी चालते आणि हेही जर नसेल तर 15 वर्षापूर्वीचं पतीचं मतदान कार्ड चालते आणि जर हे सुद्धा नसेल तर पतीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला हे सुद्धा अपलोड करू शकता. हे डॉक्युमेंट कधीही काढलेले असले तरी चालते, ते आज जरी काढले असले तरीसुद्धा चालते. तर ही होती महत्त्वाची डॉक्युमेंट, ज्यापैकी 5 डॉक्युमेंट ही प्रत्येकासाठी कंपल्सरी आहेत. आणि जे सहावं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे ज्या महिलेचा जन्म महाराष्ट्राबाहेर म्हणजे दुसऱ्या राज्यात झालेला आहे, परंतु लग्न मात्र महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर झालेलं आहे, अशा महिलांसाठी हे सहावं डॉक्युमेंट आहे. तर ही होती सर्व डॉक्युमेंट आणि त्यांच्यामध्ये झालेला बदल आणि त्यांना मिळालेले नवीन ऑप्शन. तर मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. तर या व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व तसेच गोरगरीब महिलांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.